महाराष्ट्र राज्याचे क्रीडा युवक कल्याण तसेच अल्पसंख्याक विकास मंत्री यांचा भव्य जाहीर सत्कार सोहळ्याचं आयोजन जिल्हा एकविध क्रीडा संघटनेच्या वतीनं करण्यात आलं कॉलेज रोड इथल्या गुरुदक्षिणा हॉलमध्ये या सत्काराचे आयोजन नाशिक जिल्हा जवळपास चौपन्न क्रीडा संघटनांच्या वतीनं करण्यात आलं या सत्कार समारंभाच्या माध्यमातून प्रत्येक क्रीडा संघटनेच्या पदाधिकाऱ्यानं क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याशी संवाद साधता यावा या उदात्त हेतूने जिल्हा एकविध क्रीडा संघटनेच्या वतीनं हा सत्कार समारंभ संपन्न झाला छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करत झालेले या सत्कार समारंभ प्रसंगी व्यासपीठावर नाशिक जिमखान्याचे अध्यक्ष नरेंद्र छाजेड नाशिक क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष धनपाल शहा मवीप्रचे सचिटणीस नितीन ठाकरे फुटबॉल असोसिएशनचे से से सेक्रेटरी क्रीडापटू अर्जुन टेळी मंदार देशमुख आनंद खरे राजेंद्र निंबाळते आदी उपस्थित होते कृषी मंत्री असताना नऊ महिन्यात बारा बावन्न जी आर काढत रिपीट कृषी मंत्री असताना नऊ महिन्यात बावन्न जी आर काढत शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले आणि त्याप्रमाणेच आता क्रीडा मंत्री म्हणून जबाबदारी पाड पाडताना खेळाडूंना अधिकाधिक चांगल्या संधी देण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार असल्याचं क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांनी म्हटलं आहे उपस्थित विविध क्रीडा संघटनांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी सन्मानपत्र शाल देत मानिकराव कोकाटे यांचा सत्कार केला या सत्कार समारंभ प्रसंगी फुटबॉल असोसिएशनचे से सेक्रेटरी अर्जुन जै यांनी या सत्काराची भूमिका विषय केली आज आपण सगळे इथं जमलेलो आहे आपल्याला नाशिक जिल्ह्याला सगळ्यात एक उच्च मान मिळाला आहे खेळूंसाठी जसं मी बघितलं असेल का सुरेश कलमाडी जसे पुण्यात होते त्यांनी ऑल इंडियाला रिप्रेझेंट केलं होतं पूर्ण इंडियामध्ये त्यांचं काम झालं होतं पण त्याच्या पाठीमागे शक्ती जी उभी होती ती पुणे जिल्ह्याची होती म्हणून मला असं वाटतं का आज आपण जर आपल्या मंत्रिमयोजनांच्या पाठीशी आपण सगळे नाशिक जिल्ह्याचे आहे सगळे पदाधिकारी आज आपण मला असं वाटतं का सगळे जे कोचेस असेल गुरुवारी असेल हे सगळे खेळाडू आहे खेळात पुढे गेलेले तुम्ही आम्ही जे इथं बसलेलो आहे आम्ही कुठले राजकारणी नाही हे नंतर झालो पण आम्ही सगळ्यात पहिले खेळाडू होतो म्हणून आपण इथं सगळे खेळाडू म्हणून इथं जमलेलो आहे म्हणून मला असं वाटतं का आपण जर एक सुरुवात केली मनापासून याच्यात ह्या नाशिक जिल्ह्यात प्रत्येक खेळात काही ना काही आपल्याला चांगलं काम करता येईल तर आपण मला असं वाटतं का खूप नाशिक जिल्ह्याचं नाव आपण मोठं करू शकतो म्हणून आपण सगळ्यांनी जर आपल्या साहेबांना मंत्री साहेबांनाच्या पाठीशी आपण राहिलं आणि त्यांना जर आपण हे केलं आपण जसा होस्ट म्हणतो ना तसं आपण हा नाशिक जिल्हा आता होस्ट झालेला आहे म्हणून महाराष्ट्रामध्ये काय असा एखादा चांगला मेसेज जाऊ द्यायला गेला पाहिजे का त्याची सुरुवात ह्या नाशिक जिल्ह्यापासून सुरुवात झाली पाहिजे ऑलिम्पिक ऑलिम्पिक्समध्ये आपलं प्रतिनिधित्व खूप आहे या शहराने दोन ऑलिम्पियन गेलेत अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू दिलेत याच्यासाठी आपण विशिष्ट धोरण केलं पाहिजे कारण स्तरावर सुद्धा असं माझं म्हणणं आहे की आता आमच्याकडे ज्या सुविधा या शहरामध्ये आहेत या सुविधांच्या आधारे आता आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवणं खऱ्या अर्थाने मी एक संघटक म्हणून तुम्हाला सांगतो शक्य नाही जिल्हास्तरीय आपण या, या सगळ्या सुविधा उपलब्ध कराव्यात खेळाडूंना सशक्त करावं संघटनांना सशक्त करावं पत्रकार बंधू आहेत ज्यांचा मी विशेष उल्लेख करेन कारण आम्हाला जेव्हा हे प्रसिद्धी आमच्या खेळाडूं देतात तेव्हा त्यांच्यापेक्षा ते ते त्या ते खेळाडूंच्यापेक्षा आम्हालाच त्याचा खूप आनंद असतो आज अनेक इथे खेळाडू आहेत हे येणाऱ्या ऑलिम्पिकमध्ये या जिल्ह्यातून प्रतिनिधित्व करणार आहेत याची मला खात्री आहे आई ती परिस्थितीन तसे खेळाडू आहेत पण त्यांना पुढच्या स्टेपला जाण्यासाठी जी खरी खऱ्या अर्थाने ऑलिम्पिक घालण्यासाठी त्याचे जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते तर येणाऱ्या काळात शासनाने जिल्हा स्तरावर तयार करून दिले मला असं वाटतं महाराष्ट्रातून आज जो ऑलिम्पियन रिप्रेझेंट करणारा जो आकडा आहे तो चारपट झाल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे काळात राज्याचे क्रीडा ठरवण्यासाठी नाशिक सर्व एकत्र येण्याची गरज असल्याचं मंत्री मानिकराव कोकाटे यांनी व्यक्त केलंय आवडता विषय आहे त्यामुळे यासाठी पैशाची कमतरता पडू देणार नाही कमी पडू देणार नाही आणि व्यासपीठावर मी अठ्ठावन्न कोटी रुपये आमच्या कमिशनर या ठिकाणी मागत होते तेवढ्या स्टेजवर बसल्या बसल्या दादानी लगेच सेक्रेटरीला फोन लावला वित्त विभागाला आणि सांगितलं की दोन चार दिवसामध्ये मला ते अठ्ठावन्न कोटी रुपये तात्काळ उपलब्ध करून द्या आमच्या विद्यार्थ्यांचे या ठिकाणी पैसे वाटप या ठिकाणी होणं बाकी आहे त्यामुळे त्यांना पहिले पैसे गेले पाहिजे या दृष्टिकोनातून दादा खूप अग्रेसिव्ह आहेत पुढाकार घेतात आणि मदतीला खंबीरपणे पाठिशी उभे राहतात हा माझा स्वतःचा अनुभव आहे त्यामुळे गेल्या अनेक वर्षामध्ये काम करण्याची इच्छा असूनही मला संधी मिळाली नाही दादांच्या प्रयत्नामुळे ही संधी मला मिळालेली आहे त्यामुळे या संधीचं सोनं करणं ही सुद्धा माझी जबाबदारी आहे आणि आपल्या नाशिककरांना न्याय देणं ही पण सुद्धा माझी एक जबाबदारी आहे असं मी समजतो मी तर या क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे आताच मंदार असं म्हटलं की ओरिसा स्टेटने फार पुढाकार घेतला मी ओरिसाला जाणार आहे मंदार मी हरियाणाला जाणार आहे मी सगळ्या वेगवेगळ्या स्टेटमध्ये जाऊन तिथली पॉलिसीज काय आहे तिथल्या सरकार सुविधा काय देत ती सगळी माहिती घेऊन येणार आहे राज्य केंद्र सरकारने जे काही परवाच चार दिवसापूर्वी क्रीडा धोरण या ठिकाणी जाहीर केलेलं आहे त्या धोरणाचा पण या ठिकाणी अभ्यास करणार आहे आणि आपल्याकडनं काही फीडबॅक घेणार आहे की काय केलं पाहिजे नेमकं आणि म्हणून अशा प्रकारे सर्व समावेशक असं महाराष्ट्र शासनाचे क्रीडा धोरण आपण या लवकरात या चा दोन चार महिन्यामध्ये या ठिकाणी जाहीर करणार आहोत आणि त्या क्रीडा धोरणाच्या अनुषंगाने जास्तीत जास्त सुविधा या ठिकाणी कशा देता येतील हा विचार माझ्या मनामध्ये आहे माणिकराव कोकाटे यांचा सत्कार झाल्यानंतर नाशिक जिल्ह्यातील जवळपास चौपन्न क्रीडा संघटनांनी मंत्री कोकाटे यांना पुष्पगुच्छ देत त्यांना मंत्रिपदाच्या शुभेच्छा दिल्या यात प्रामुख्याने क्रिकेट फुटबॉल हॉलीबॉल डस्ट कबड्डी खो खो क्रीडा शिक्षक हॉकी बेसबॉल थ्रोबॉल स्केटिंग आर्चरी शूटिंग आदी क्रीडा संघटनांचा सहभाग होता विशेष म्हणजे नाशिक जिल्ह्यातील शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त क्रीडापटूंनी माणिकराव कोकाटे यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत एन सी एन न्यूजसाठी रोहनदानी नाशिक